जाण्याचा.
मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या ब्लॉगमध्ये. छोटासा ब्लॉग होईल. अं, दादा आहे, वहिनी आहे, आई, मी. आपल्या गावातनं आपण निघालोय वडघरला. दादा ना, स्वामींचं मठ आहे, स्वामी समर्थांचं, श्रीवर्धन रोडलाच आहे.
वड
जाताना तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला, एक चांगल्या देवस्थानाचं दर्शन होईल. चलो भेटूया पुढे व्हिडिओत, कंटिन्यू राहा. मित्रांनो, वातावरण बघू शकता तुम्ही किती छान झाले आता, कारण पाऊस पण सुरू झालाय.
गाडी बऱ्यापैकी आले.
अं, शेताला आई म्हणते दाढी आलेत. आता आपण थोड्या वेळात पोहोचूच. छानपैकी आमचे मस्त प्रवास चालू आहे, एन्जॉयमेंट चालू आहे. चलो आता मठात गेल्यावर आपण भेटूयात. मित्रांनो, तो कळस दिसतोय तिथे आपण आता जाणार आहोत. चलो, ऑलमोस्ट जवळ आलोय आपण. छान असं निसर्गामधनं फिरत फिरत आपण चाललोय स्वामींच्या मठाकडे. काय नाव म्हणलं दादा? दादा विसरलो मगाशी.
स्वामी
नाही नाही, गावाचं नाव काय म्हणलं तुम्ही?
वडघर.
वडघर. वडघर आणि पनवेलला पण वडघर एक आहे. वडघर प्रत्येक गावात डबल डबल गाव आहेत. पनवेल फक्त मी कुठेतरी ऐकलेलं नाहीये, पण बाकी सगळी गावं नाव ऐकली.
चांदोली नाही.
आपलं श्रीवर्धन पण नाही, त्या नगर साईडला श्रीगोंदा आहे.
पाठीमागे अजून तो तुला बघण्यासारखं, पण तिथून थोडासा मिळेल छान
बर, व्ह्यू ना.
चांदोलीला
हो, चांडोकला
इथे चालेल.
घेऊ शकतो ना?
हा,
जाईल जाईल जाईल. कुठे लावू गाडी? इथे लावू.
लाव याच्यामध्ये.
वा, मस्त. मित्रांनो, आपण आलोय बघा इथे पार्किंग केलं आता. आता आपण जाऊया मठाकडे. आपल्या गावापासून किती जवळ आहे? एक साधारण तेरा किलोमीटर. त्यामुळे आमच्यापासून तेरा आहे, पनवेलपासून तुम्हाला अजून त्या ॲडिशनल एकशे वीस तीस किलोमीटर करायला लागतील. चलो, श्री स्वामी समर्थ साधना केंद्र मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि आता वहिनी सांगत होते अशी झाडं राशीनुसार इथे झाडं लावलेली आहेत खाली, पण आपण काही जाणार नाहीत, पण मंदिराकडे पण जाऊया. चला पहिलं मठाकडे जाऊन दर्शन घेऊया. पाऊस बघा किती छान भरला आहे आणि आपण निसर्गरम्य वातावरणात आहोत. हे बघा, बारीक बारीक पाऊस थांब थेंबायला लागलाच आहे. आणि मित्रांनो, तुम्ही फील करू शकताय खूप शांत असं वारा सुटलाय, पण शांतता एवढी आहे.
हे हे सगळे आहेत ना लोकांना शांती, वाचन बिचन सगळ्या ह्याच्यासाठी
अच्छा, ओके ओके, थोडं शांत.
साधना केंद्र, साधना साधना करणं.
ओके, दादा सांगत होता, तुम्ही ऐकलत ना, साधना केंद्र आहे तिथे आणि समर्थांचं स्वामींचं मठ आहे म्हटल्यानंतर आता आतमध्ये शूट करू दिलं तर मित्रांनो करूच आपण, अदरवाईज मग बाहेर आल्यावर भेटायला लागेल.
आता आपण आल्यानंतर थोडं झालं ना,
बघूया आता. पाऊस पण सुरू झालाय, तुम्हाला कदाचित थेंब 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 कळतीलच. बघूया. माणसं पाठवून सगळी चालतायत छत्र्या उघडून. आता मला पण एक घ्यायला लागेल कारण पाऊस जोरात आलेला आहे.
आला जोरात पाठी.
छत्री पण नाही. अरे छत्रीचं बटन दाब. छत्री
चल चल चल.
चल आलोय आपण जवळ.
मित्रांनो छत्री उघडत नव्हती, आईची मजा बघा. असू दे असू दे, काय दोन मिनिटाचं काम मठाचे ते चाललोच आहे आपण. हे बघू शकता मित्रांनो, छान असं, पण पाऊस पण तेवढाच छान आलेला आहे. आता लवकरात लवकर मठात जातो म्हणजे आम्हाला भिजायला नाही होणार. चल चल चल. मित्रांनो छान असा पाऊस, तुम्हाला आवाज येतो की नाही मला कल्पना नाही, पण छान पाऊस आणि बघू शकताय स्वामी बसलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. हा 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 हा.
आपल्याला इथे आल्यावर पाऊस हवा होता.
<laughs> दादा बोललोच होता पाऊस असतो आणि असला तर चांगलं आहे. तर आता पावसात छानपैकी तुम्हाला दाखवतो व्ह्यू. हा पाऊस येतोय, पाणी आतमध्ये येतोय, पण प्रदक्षिणा घालतोय आपण बघा. एक नंबर मित्रांनो, ही मजा अनुभवायला इथे यावं लागेल. खूप छान बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. हा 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 व्ह्यू आहे. हा व्ह्यू मित्रांनो अनुभवायचा असेल तर इकडे यावंच लागेल. इथून सभा मंडप आहे मोठाच्या मोठा, बघू शकता तुम्ही. आणि एवढा पाऊस आलाय ना, काय म्हणजे विचारून सोय नाही, पण निसर्ग बघू शकता तुम्ही. हा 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 मित्रांनो दादाने सांगितलंय इथनं व्हॅली खूप छान दिसते. हे समोर का आपण तिकडनं जाऊ आता, छत्री आहे ना, चला. नक्षत्र वन असं लिहिलेलं आहे. दादा पण पाठवून येतोच आहे. हा बघा, त्याला राहवलं नाही, कारण that is good, really good की हे बघण्यासारखं आहे. तुम्हाला दाखवतो किती उंच आपण आता उभा राहतो कुठेतरी. हा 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 मित्रांनो बघू शकताय, खूप छान असं निसर्गरम्य वातावरण. खाली जाण्याची सोय आहे खाली, आणि तिथे बाल्कनी आहे ती. पण व्ह्यू बघा, पाऊस जोरात आहे. तुम्हाला आवाज कदाचित माझा येत असेल, आर आर पूर्ण भिजायला झालंय. हे हे परिस्थिती डेंजरस, वारा. <laughs> मजा येते. दादा आनंद घेतोय बघा पाण्याचा. पाऊस बोललाच होता येताना पाऊस पडेल इथे, पाऊस असल्याशिवाय मजा नाही. आणि आम्हाला स्वामींच्या आशीर्वादाने मिळालं आहे. तिकडे बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय, भर पावसात ऊन पण दिसतंय. हो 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 ही मजा वेगळी आहे मित्रांनो. हे अनुभवायचं असेल ना तर तुम्हाला यावं लागेल इथे. आपण तिकडनं तुम्हाला रस्ता दाखवतो बघा, तुम्हाला दिसतंय का मी झूम करून. तिथनं गाड्या ये जा करतात बघा. आपण त्याच रूटने आता आलोय. एवढं सुंदर असं लोकेशन आहे. आपली गाडी तुम्हाला दाखवतो, हे बघा त्या साईडला पार्क आहे आणि आपण आलोय एवढं. आणि हा रस्ता आहे जिथनं लोक सगळे होत आहेत. आता बघा पाऊस आहे आणि ऊन बघा तुम्ही, ऊनही आहे. मित्रांनो आम्ही असं बोलायचो की पाऊस आणि ऊन असलं एकत्र का असं कोल्ह्याचं लग्न. आता बऱ्याच ठिकाणी असं, तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमच्याकडे काय म्हटलं जातं. आम्ही तर तसं म्हणायचो. बघा धुकं पण दिसायला लागले समोर. असं निसर्गाच्या कुशीत असलेलं आमचे गावं आहेत मित्रांनो. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा कोकण आपलंच असा, त्यामुळे येवा कोकण आपलंच असा. आपला हा श्रीवर्धन विभाग आहे. दादामुळे आज ही चांगलं मला वास्तू बघायला मिळाली. आपल्या व्हिडिओच्या या ब्लॉगमधनं तुम्हाला मिळालंय. कुठे खाली बाल्कनी आहे का?
हा, तिथं ह्या यांच्यामधून मला एवढं चढायला नंतर.
ठीक आहे, नको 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 नको, थांब मी येतो जाऊन. दादाने आपल्याला सांगितलं तरी दादा प्रयत्न करतोय हळूहळू हळूहळू. वहिनी आणि आई तिथे बसलेत, तुम्हाला दाखवतो, दोघे गप्पा मारत जाईल ना दिसतात की नाही माहिती नाही बघा. हो आहे बघा इथे जाऊया ना. चला आता आपण दादाच्या बरोबर जाऊन. हे लोकेशन आता छानपैकी आहे. तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल कदाचित, छान फ्लो होतोय बघा.
मित्रांनो पाऊस कमी झालाय, तुम्ही याचा अनुभव घ्या. Natural resources. मित्रांनो इथे ध्यान करण्यासाठी एक जागा आहे, शांतता. मी बघतो प्रयत्न करून, आता पाऊस कमी झाला तोपर्यंत पटकन जाऊन तुम्हाला दाखवतो. छान असं झाडांमधनं जाऊन तिथे तुम्ही ध्यान साधना करू शकता. दाखवतो तुम्हाला मी आता ती स्पॉट. निसर्गाच्या कुशीत असं वृक्षांमध्ये बसून. हे बघा, जर कोणाला यायचंय तर इथे ध्यान साधना होऊ शकते छानपैकी. चला आता आपण मूळ स्पॉट जो दादा बोललाय तिथे जाऊया. मित्रांनो बिना चपलेचं फिरतोय पण जरा छान वाटतंय. इकडे पायऱ्या आहेत उतरायला. आता तिकडे गेलाय, आता आपण बाल्कनीकडे जाऊया जिथला व्ह्यू दिसतो. ते बघा, तिथून पण एंट्रन्स आहे. हे काय हे आहेत का
तेच साधना केंद्र
साधना केंद्र? ओके
इथून पुढे.
ठीक आहे, चलो आता आपण जाऊन बघून घेऊया. तुम्हाला दाखवतो जे आपण वरून आता पाहत होतो मित्र. हो, जे आपण जे आपण आता वरून पाहत होतो ना मित्रांनो, तर तिकडे जाण्यासाठी माती आहे, पाय सरतायत पूर्ण. हे बघा पायांची अवस्था. आमच्याकडे लाल माती आहे मित्रांनो. हे बघा, या बाल्कनी आपण खालून बघितल्या त्याच. आणि बघा समोर व्ह्यू. चलो हे बघा, जाताना पाय माझे सरलेत तिथे, पूर्ण माती असल्यामुळे पाय स्लिप मारतायत. मित्रांनो आता खालून बघू शकता तुम्ही, आपण खाली आल्यामुळे पाठून कळस हा जो आपण मगाशी बघितलाय किती छान वाटते बघा. प्रसन्न वातावरण आहे. स्वामींची ते येण्याची अनुभूतीच वेगळी असते मित्रांनो. नक्की व्हिजिट करा. म्हणजे आमचं पनवेल पासून आता आमचं गाव साधारणतः दीडशे किलोमीटर, तिथून हे तेरा ते चौदा किलोमीटर वरती असलेलं ठिकाण वडघर. बघा पुन्हा आपण त्याच पायऱ्यांमधनं रिटर्न वरती मठाकडे. काय धुवून पण निघाले बघा तुम्ही. चलो दादा आलाय, हे दोघे जणी बसलेत. आता आम्ही परत तिथे जागेवर, बॅक टू पॅव्हलियन. हे बघा दोघी बोललो ना बसलेत, मगाशी दिसत नव्हत्या, आता दिसतायत. पाणी बघा किती निवळ येते अगोळ्यांचं. पाय धुवून परत वरती.
खाली नाही गेले.
हा आलो ना जाऊन. मित्रांनो वहिनी विचारत होते खाली गेले नाही का, पण आता आम्ही आलो जाऊन.
आम्ही तरी आला.
आपण डायरेक्ट देवाच्या जवळ जातो.
हो आपल्या इथे ते एक आहे की मोकळा आहे मित्रांनो.
हे आपल्याकडे वैशिष्ट्य हे प्रकार आहे सगळं.
दादा सांगतोय की दर्शन तुम्हाला जवळ जाऊन मिळतं.
सगळं देवाच्या जवळ नाही जातो.
आपल्या इथे सगळे कोकणातले आता कुठल्याही ठिकाणी वारा बघा, छत्री चुकत आली ती उडत उडत इकडनं इकडे आले. थोडा वेळ थांबू आम्ही आता, कारण पाऊस अगदीच जोरात आहे आणि गाडी आपली लांब पार्क आहे.
अनुराधापेक्षाही मोठी आहे पाहिजे. मी जागे हाती श्री स्वामी समर्थ. आपल्याला हा पुढचा हे बघायला मिळतो.
मित्रांनो आता अजून काहीतरी प्लॅनिंग आहे, बघूया, तुम्हाला दाखवतो आणि माहिती बघू भेटली तर आपण आता दादा बोललाय त्यांच्याकडे बोलूया, इथले विश्वस्त आहेत. चला स्वामींना आता इथनंच परत एकदा नमस्कार आणि आपण निघालो.
जय माता. तरी राऊंडच मारायचं ना.
मस्त ऊन बघ आता तापायला लागला बघ. हो, पाऊस पाऊस या.
बघा मित्रांनो आता पाऊस होता आणि आता बघा तुम्ही, हे निसर्गाची किमया आहे. वहिनी झाड दाखवते, फुलांचं झाड आहे. होय दिसलंय, पक्ष्यांचे आवाज तुम्ही ऐकू शकताय. ह्याच रस्त्याने मगाशी येताना मित्रांनो जोरदार पाऊस सुरू झाला आणि आता बघा तुम्ही
इथे सुद्धा आतमध्ये आहे ना, हे असं हे बनवलेलं आहे. ह्या असं छोटं छोटं साधना केंद्र बनवलेलं आहे.
ध्यान केंद्र. हो ते आता आपण इथे गेलो होतो ते कशी मित्रांनो मगाशी आपण जे गेलोय ना ते साधना केंद्र आहे. आता आई आणि वहिनी तिकडनं बघतायत. मग तुम्हाला मी दाखवलं बघा हे ठिकाण तेच. चलो तुम्ही निसर्गाच्या मध्ये सानिध्यात आहोत आपण, त्यामुळे तुम्ही आवाज ऐकू शकताय पाखरांचे. बाजूने हायवे आहे त्यामुळे आवाज येतोय गाड्यांचा पण.
हा, फळं किती आहे. ओळखीचा पण नाही हो, नाही ओळखी. नवीन सगळी झाडं ना. हे ओळखीचा पण नाही फळ फळतो आपल्या. सगळी जगात ना नवीन नवीन.
कुठलं तरी फळ आहे बघूया काय म्हणते हे माहिती नाही का मित्रांनो.
नाही.
हे झाड आपण नक्कीच विचारू नंतर काय प्रकार आहे, पण हे काहीतरी वेगळं दिसतंय, ते ह्याच्यासारखं दिसतंय पण आपल्या डिझाईन तर काय सीताफळ है ना, पण हे आहे वेगळं काहीतरी.
हम्म हम्म पण वेगळं आहे.
मित्रांनो बघू शकताय, जर तुम्हाला माहिती असेल कोणाला तर कमेंट करून कळवा. हे बघा भरपूर फळं लागलीत, खूप छान आहे.
मस्त आहे पण एवढाच झाड आहे बघ, फळं
होय होय भरपूर भरलाय, बहरलाय तो. चलो मित्रांनो नमस्कार. आता तुमची भेट करून देतोय. मगाशी तुमच्यासमोर जे बोललो मी की एवढं सगळं ही वास्तू ज्यांच्या संकल्पनेतनं साकारली गेली आहे, म्हणजे स्वामींचं पाठबळ आहेच त्यांच्या पाठीशी, त्याच्यामुळे एवढं मोठं काम केलेलं आहे. तर हे दीपक जोशी काका आहेत. तर काका, पहिलं चॅनलला स्वागत आहे तुमचं. आणि एवढं सुंदर दादामुळे मला तुमच्या इथे म्हणजे आपले हे म- स्वामींच्या इथे मला घेता आलं आणि तुम्ही एवढं चांगलं केलं. तर साधारण हे कधीपासून सुरू झालं आणि काय संकल्पना काय तुमच्या मनातलं जरा?
काय झालं आहे, माझे गुरु नाथ संप्रदायातले आणि माझ्या स्वामी परिवारातल्या आई अगस्ती आई, तर यांच्या यांनी मला खूप शिकवलं.
अच्छा.
त्यामध्ये मला वनस्पतीशास्त्राचा अभ्यास प्रचंड माझ्या गुरूंनी मला शिकवला. आणि ज्या वेळेला अशी वेळ आली की त्यांना गुरुदक्षिणा द्यायची आहे, तर मी त्यांना असं विचारलं की मी काय करू, तुम्हाला गुरुदक्षिणा काय देऊ? खरं म्हणजे गुरुला प्रश्न अशी विचारू नये, पण मी त्यांना विचारला. ते म्हणले तू असं काहीतरी निर्माण कर की ज्याचा फायदा सगळ्यांना होईल. म्हटलं काय करू सांगा. त्यांना तू आश्रम एक कर, तू स्वामींचं करतोस, स्वामींचं बन आणि आपली धुनी पण ठेव नाथ संप्रदायाची, कालिकेची मूर्ती बसव. आता सगळं सांगितल्यानंतर मग जागा घेणं सुरू झालं. म्हणून मग इथं आलो आणि मला स्वामींनी दृष्टांत दिला. ह्या जागेचा तुम्हाला जर मी किस्सा सांगितला तर तुम्ही खूप हादरून जाल, कारण ही जागा मूळ जी किंमत होती ती फार वेगळीच होती आणि मला जागा स्वस्तात मिळाली. इतकी स्वस्तात मला जागा मिळाली म्हणजे ज्या जागेच्या ज्या मालकीणबाई आहेत त्यांना खरंच धन्यवाद. त्या जातीने म्हणजे त्यांना म्हणजे मारवाडी जात आहे त्यांची, पण त्या बाईंनी मला विचारलं तुम्ही काय करणार आहात, तर त्यांना सांगितलं मी असा असा प्रकल्प करतोय, झाडी लावणार आहे आणि रिसर्च सेंटर करणार आहे भारतातलं, त्याच्यावर अनेक वनं लावणार आहे मी, तर आणि स्वामींचं मंदिर बांधणार आहे.
मंदिर बांधणं
त्याने एवढं देवाचं तुम्ही काम करताय तर मग आम्ही घेतली तेवढ्याला द्या. म्हटलं मग तुम्ही केवढ्याला घेतली? त्यांनी आम्ही एक लाख सत्तेचाळीस हजाराला दहा एकर घेतली, तर तुम्ही तेवढेच द्या, दीड लाख द्या.
तेवढीच आम्हाला द्या.
म्हणजे ठीक आहे. मी दीड लाख त्यांना ठरलं आमची जागा घ्यायची, सगळं झालं व्यवहार. आणि आम्ही जेव्हा खरेदी करायला गेलेलो त्या त्या जागेची किंमत सरकारी किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये झाली.
अरे बापरे. आणि त्यांनी एवढं स्वस्तात आपल्याला दिलं,
त्यांनी मला दीड लाखात दिली. तर मी त्यांना म्हणलं की त्या आई होत्या आजी, त्या म्हणलं आजी एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत तुम्हाला परचे पंचवीस द्याय द्यायची कमी, कधी द्यायची सांगा. ते म्हणले नाही नाही मी शब्द दिला आहे तुम्हाला, मला दीड लाखच द्या. तर माझ्या खरेदी खत तुम्ही बघा, त्याच्या खरेदी खतावर असं लिहिलं आहे की सरकारी किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार आणि खरेदी किंमत दीड लाख.
एवढी आणि आम्ही घेणे एवढी. <laughs> स्वामींची कृपा.
असं कधी असं असं कधी ऐकलंय कुठे?
नाही नाही, शक्यच नाही.
पहिला मोठा चमत्कार आम्हाला स्वामींनी आम्हाला तिथं दिला त्या बाईच्या रूपाने.
होय होय होय.
म्हणजे माऊली त्यांची जी ज्या माऊली आहेत त्यांना मॅडम, त्या आईसारख्याच आमच्या, तर त्यांनी ते म्हणजे खूप छान केलं त्यांनी.
हो,
दुसरी गोष्ट इथं झाली की इथं आजूबाजूला पाणी कुठं नाही आहे, आपल्या इथं तीन बोरला तुफान पाणी आहे हो वरती असून.
वरती असून एवढं.
आणि विशेषतः साडेपाच हजार झाडं आपल्याकडे या परिसरात, सगळे वेगवेगळी झाडं आहेत, दुर्मिळ झाडं आहेत.
हो, बघितलं तर सगळ्यांनी.
तेराशे बहात्तर जाती आहेत.
आत्ता जस्ट एक तिथे एक फळ बघितलं आपलं रामफळसारखं, ते कुठलं आहे?
लांब लांब लांब
अशी फळं लागलीत ती लहान खाली आपल्या साधण्याच्या इथे जायला आहे ते.
ती जाम, हा लाल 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 फळे.
ते जाम आहेत का? नाही, ते नाही, ते नाही.
नाही, जाम नाही.
काटेरी काटेरी.
आपलं रामफळाला कसं असतं? रामफळ नाही, सीताफळाला कसं असतं?
हां, तसं ते स्टार फ्रूट आहे.
ते स्टार फ्रूटच आहे.
हो आहे तिथे
हा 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 हा.
ते बारीक बारीक आहेत ते गोल गोल. हां, ते
गोलबंदी त्याच्यामध्ये
एकूण किती झाड आहेत बोलले?
साडेपाच हजार.
आपल्याकडे जर साडेपाच हजार झाडं आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या जाती आहेत, दुर्मिळ वृक्ष सगळे आपल्याकडे.
साडेपाच हजार.
हो, पाहिले तिथे.
हे रिसर्च सेंटर आहे, त्या ह्याच्यामध्ये झाडं झाडं बोलतात कशी, झाडं हसतात कशी, झाडं रडतात कशी, झाडं एकमेकाशी दोस्ती कशी करतात, तुमच्याशी दोस्ती कशी करतात, तुमच्याशी बोलतात कशी झाडं, याच्यावर आपल्याकडे खूप मोठं रिसर्च चाललं जातं.
अच्छा. हे वृक्ष सजीव कसे आहेत?
हां, आणि बेसिकली असे आम्ही अनेक प्रयोग त्याचे केले आत्तापर्यंत.
हां.
जवळजवळ इथे अनेक टॉपचे सायंटिस्ट इथे येऊन राहून गेलेत. म्हणजे फॉरेनमधले तीन चार सायंटिस्ट माझ्याकडे तीन वर्ष इथे राहिले होते आणि त्यांनी झाडांवरती रिसर्च केलं इथे. डॉक्टर आर एन शुक्ला म्हणून नाव ऐकलं असेल तुम्ही, ते शुक्ला सर पण इथे यायचे कायम आणि आम्ही काम करायचो.
हां, शुक्ला.
मग वाणी सर यायचे, मग सीधा महाजन यायचे, डॉक्टर साने, हेमाताई साने यायच्या. हे सगळे टॉपचे सायंटिस्ट लोक इथून आम्ही झाडांवरती रिसर्च करायचो, अजूनही करतो आम्ही. आता नक्षत्रवन भारतातलं पहिलं केलं, कारण बेसिकली कसं केलं की सगळी झाडं शिकवलेली आहेत इथली, एकही झाडं माझं अडाणी नाही आहे.
हां.
म्हणजे मी अभिमानाने सांगतो की माझी सगळी झाडं एज्युकेटेड आहेत, सुशिक्षित आहेत माझी झाडं, माझं एकही झाड अडाणी नाही.
सुशिक सुशिक्षित आहे.
पण असा आगळा वेगळा प्रकल्प भारतातला पहिला तो इथे केला आहे. आणि आम्ही ही झाडं प्रेमाने जपतो. म्हणजे झाडांकडे आमचं बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे हो. म्हणजे तुम्ही नॉर्मल कसे बघता मला माहीत नाही, पण आम्ही बघताना आमच्या म्हणजे समजा आमच्यासमोर जर कोणी झाड तोडलं तर आमच्या डोळ्यात पाणी यायला लागतं किंवा असं वाटतं की माझ्या घरातलं कोणाला तरी मारतायत हे, किंवा माझ्या घरातल्या कोणाला तरी हे तोडतायत ते. इतकं आमचं त्यांचं कनेक्शन आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, तसं करून दाखवलं.
म्हणजे पण आम्ही ते करून दाखवलं.
एक बघितलं ते.
बेसिकली म्हणजे माझ्याकडे नक्षत्रवन आहे, बोधिवन आहे.
हो, ते आता पाहिलं नक्षत्र पण तिथनं.
बोधिवन आहे तर बोधिवन म्हणजे बौद्ध धर्मामध्ये तेरा बुद्ध झाले कोणाला माहितीच नाही आहे,
हां. फक्त धर्म जपतात लोक, माहिती पाहिजे.
फक्त फक्त शेवटचा गौतम माहिती आहे, एकच माहिती आहे, त्याच्या अगोदरचे बारा माहीत नाही.
हो, एकच तेच बोलतात फक्त.
तर ते शोधून काढले, त्यांचे वृक्ष शोधून काढले आणि ते इथे लावले, बोधिवन केलं.
ओके.
नंतर मग चैत्यवन केलं, चोवीस तीर्थंकार जैन धर्मामधले, त्यांची झाडं शोधून काढली आणि ती लावली.
हां. ती लावली.
मग शांतिवन केलं कृष्णाचं. आणि कृष्णाने कसं केलं की सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये अठ्ठ्याहत्तर दिवसामध्ये अठ्ठ्याहत्तर झाडांच्या खाली बसून साधना केली, वेगवेगळ्या झाडांखाली बसून.
साधना केली.
तर ते वृक्ष कुठले तर ते शोधून काढलं. ते अठ्ठ्याहत्तर म्हणजे चौसष्ट कला आणि चौदा विद्या ते शिकलेले भगवान, तर त्यांचे ते शोधून म्हणून शांतिवन केले इथे.
हां, बरोबर. हां.
मग देवराई गेली, आपल्याकडे पूर्वी देवराई करायची पद्धत होती गावात, ती पण इथे केली.
पद्धत, हां, देवळी पाहिजे.
मग पसायदान वन केलं ज्ञानेश्वर माऊलींचं, मग ते पण इथे केलं.
माऊलींचं.
तेव्हा सगळे वारकरी येऊन हरिपाठाच्या गजरामध्ये तीनशे चारशे वारकऱ्यांनी हरिपाठ म्हणत झाडं लावली.
वा.
तुमच्या इथलीच म्हणजे आपल्या जीवना बंदरचे आणि भरडखोलचे जे सगळे वारकरी आहेत, कोळी समाज, ते सगळे सगळे कोळी समाजाची लोकं माझ्याकडे इथे आली होती, तीनशे वारकरी.
हम्म. क्या
आणि अण्णा नंतर ते सगळेजण आले होते माझ्याकडे इथे, वाघे वगैरे जी मंडळी तिथली ती सगळी माझ्याकडे इथे आली होती आणि त्यांनी ते वृक्ष लावले तसायला मला.
हम्म.
असं असं सगळं आगळं वेगळं पूर्ण केलेलं आहे. ह्याला कुठे अंधश्रद्धा नाही आहे, सगळं श्रद्धेने केले आणि सगळे ग्रंथांमध्ये त्याचे उल्लेख आहेत.
नाही, बरोबर, श्रद्धेनेच आहे, श्रद्धाच.
अनेक ग्रंथ म्हणजे माझ्याकडे जसे झाडं आहेत तशी माझ्याकडे माझी स्वतःची लायब्ररी आहे, त्याच्यामध्ये साडेचार हजार पुस्तकं आहेत माझ्याकडे. त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळे करतो.
बरोबर आहे.
आणि स्वामींचं म्हणजे कसं की माझ्या आई, माझ्या ज्या गुरु आई होत्या त्यांची अशी इच्छा होती की कोकणामध्ये स्वामींचं मंदिर व्हायला पाहिजे, म्हणून मी इथे स्वामींचं मंदिर केलं.
म्हणून आपल्या इथे मंदिर केलं. वा.
मग इथे माझ्या गुरूंची धुनी पण, चेतन धुनी पण इथे आहे, ती अठरा वर्ष झाली विझलेली नाही आहे, चेतन आहे त्याची.
हो हो.
असा हा आगळा वेगळा प्रकल्प आम्ही या ठिकाणी इथे केला.
खूप.
सगळ्यांना बघायला आहे इथे. आमच्याकडे जातपात पाळली जात नाही.
हो, नाही तेच.
मेन म्हणजे आम्ही जातपात पाळत नाही. हे कोणी यावं, स्वामींना हात लावावा.
हो, ते
आमच्याकडे दर पौर्णिमेला स्वामींना अभिषेक असतो, त्या सगळ्यांना हात लावायला मिळतो.
आम तेच दादा मला सांगत होता की सगळीकडे बंधन आहेत, पण आपल्या इथे बंधनं नाही आहेत.
नाही.
देवाजवळ जाऊन पाया पडा, कोणाकडेच तिथे बंधनं केले, बंधनं काही ठेवलेली नाहीत आणि चार्ज नाही.
हो हो, अगदी अगदी प्रेमाने. नाही, आणि काय कसले पैसे पण नाही.
हा मेन सगळ्यांनी निशुल्क, म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की बघा.
म्हणजे लो लो लोक असं म्हणतात की मूर्तीला हात लावायचं तर अभिषेकाला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, असं काही नाही. माझं म्हणणं आहे की तुमचं प्रेम त्यांना द्या. म्हणजे आमच्या स्वामींना तुमचं प्रेम पाहिजे पैशापेक्षा सुद्धा.
ॲक्च्युली प्रेम पाहिजे, बरोबर आहे.
पैसे तर त्यांना काय करायचे, ते तर म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे, सगळा पैसा त्यांच्याकडेच आहे, तेच तुम्हाला देत आहेत, तुम्ही काय त्यांना देत आहे.
ब्रह्मांड नायक, त्यांना पैशाचं काय. <laughs> बरं.
तर अशा तऱ्हेचा हा आगळा वेगळा प्रकल्प आम्ही इथे केला आहे.
खूप अ, म्हणजे दादाच्या आग्रहाखातर मी आलो, पण खूप चांगलं करा तुमच्याशी बोलता आलं. आपलं पण चॅनल आहे ना?
हो, यूट्यूबला माझं OmSwamiSamartha Sadhana Kendra या नावाने चॅनल आहे. साधारण माझे चारशे ब्याण्णवच्या पुढे व्हिडिओज आहेत.
<laughs> हो, नाही पाहिलं आता सगळ्यांना दाखवलं, तेच बटन बघूया म्हटलं, दाखवतो की सिल्वर प्ले पण काकांना मिळालेले आणि काकांचे अनुभव ऐकण्यासारखे आहेत मित्रांनो, खरंच खूप फायदा होईल आणि सगळ्यांनी व्हिजिट करा.
आणि हो हो हो
काका जास्त इथे येऊन जाऊन असता तुम्ही पुणा आणि अच्छा
हो पहिल्यांदा इथेच राहत होतो मी. आता सध्या मध्यंतरी तब्येत जरा बिघडली होती म्हणून मी पुण्याला राहतो, पण आता परत येऊन जाऊन सुरू केले मी.
आपलं पुण्यात येऊन जाऊन असता.
हां,
<laughs> चल धन्यवाद, खूप बरं वाटलं तुमच्यावर बोलून आणि जरा बरं वाटलं, आपल्यासारखे कोण मिळाली माणसं तर चांगलंच वाटतं. चला काका, नक्की पुन्हा भेटू आपण शंभर टक्के.
कारण कारण खरं सांगायचं तर पैसा महत्त्वाचा नाही आहे, महत्त्वाचं आहे ते प्रेम.
नाही, प्रेम
ते मिळवता येत नाही, ते मिळतं तुम्हाला जर तुम्ही तशा पद्धतीने केलं तर.
केलं तर ॲक्च्युली. आणि माझं मी भाग्य समजतो की अनायसे आम्ही दादामुळे अ, निर्णय चेंज झाला आणि आम्ही इथं आलो. चलो ठीक आहे, त्या दृष्टीने चांगली भेट झाली, त्यामुळे धन्यवाद तुमचे पण आणि दादाचे पण आभार. <laughs> चला काका, भेटूया नंतर पुन्हा.
हो, चॅनल आहे
अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
मा मुलगा.
अच्छा, नमस्कार.
अच्छा.
अ, मित्रांनो, काकांची चिरंजीव आहेत. नाव काय आपलं?
कौस्तुभ.
कौस्तुभ. बरं वाटलं, काकांची अचानक भेट झाली आमच्या दादामुळे. आम्ही अणगुरचेच आहोत.
अच्छा.
फिरायला दुसरीकडे चाललो होतो, असं राऊंड मारायला. म्हटलं आलोय तर थोडं फिरून येऊ. दादा म्हटलं नाही चल एक ठिकाण दाखवतो, स्वामींचं मठ आहे छान.
आवडलं का पण मग तुम्हाला?
एक नंबर.
नाही, खूप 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 खूप.
मी तेच व्ह्युअर्सने सांगतोय की बघा आणि नक्की व्हिजिट करा, कारण कुठे पे करून तुम्ही जाताच भटकायला, त्यापेक्षा हे चांगलं ठिकाण आहे, जरा बघा नैसर्गिक एक.
नैसर्गिक तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळाल्या.
चलो धन्यवाद, भेटूया.
Thank you.
ते बघत आले.
हो, आलेत ना.
श्री स्वामी समर्थ साधना केंद्र वडघर श्रीवर्धन, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो बघा तुम्ही, आपण आलो होतो फक्त एक अ, ठिकाण बघण्यासाठी. दादामुळे आपल्याला समर्थांचं मठ बघायचं होतं. फक्त समर्थांचं मंदिर बघता बघताच काकांशी ओळख झाली आपली. जोशी काकांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तुम्ही नक्की इथे येऊ शकताय. खूप अ, जवळ आहे, जास्त लांब नाहीये. मुंबईपासून सुद्धा नाही म्हटलं तरी एकशे ऐंशी किलोमीटर साधारणतः होईल. नक्की व्हिजिट करा. वडघर, तालुका श्रीवर्धन, स्वामी समर्थ साधना केंद्र असं टाकलं तरी पण येईल. आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे किती सेंटर मोठं आहे, रिसर्च सेंटर पण आहे, तेही तुम्हाला पाहता येईल. नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, अं, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.